नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सत्या अय्यर, तामिळनाडू, कोईमतूर येथे राहते. आम्ही मुंबईत राहत होतो तेव्हा भगवत धर्मात मी व माझ्या परिवाराचे प्रयाण 2008मध्ये सुरू झाले. तेव्हापासून आमचे आयुष्य अनेक चमत्कारांनी भरले आहे. आज Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी नुकताच केलेला चमत्कार मी सांगत आहे. माझा मुलगा निखिल बंगलोरच्या क्राइस्ट युनिव्हर्सिटीत शिकतो. त्याचे दुसरे वर्ष पूर्ण झाल्यानंतर एप्रिल मेच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याला 2 महिन्याची इंटर्नशिप करणे आवश्यक होते. त्याला मुंबईच्या L&Tमध्ये नोकरी मिळाली होती, तरी त्याचे राहणे, जेवण व कामावर जाण्यासाठी करावा लागणारा प्रवास या गोष्टी सोयीस्कर नसल्यामुळे मला थोडी काळजी होती. निखिलने 2 महिने हॉटेलमध्ये जेवण करावे व रोज जवळजवळ 3 तास प्रवास करावा हा विचारही मला अस्वस्थ करणारा होता. ही गोष्ट मी निखिलच्या वडिलांना बोलून दाखवली. कोईमतूरमधल्या कंपनीत निखिलला इंटर्नशिपची नोकरी मिळण्यासाठी आम्ही आमच्या प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली. निखिलने सुद्धा कोईमतूरमध्ये इंटर्नशिपची नोकरी मिळण्यासाठी प्रार्थना केली. 2 दिवसांनी निखिलच्या वडिलांना एका मित्राची आठवण झाली व त्यांनी त्या मित्राला फोन केला व निखिलला कोईमतूरमध्ये चांगल्या कंपनीत नोकरी मिळण्यास मदत करण्यास सांगितले. त्याने ते लगेच मान्य केले आणि एक आठवड्यात निखिलला कोईमतूरच्या HDFC बँकेच्या वेल्थ अँड असेट मॅनेजमेंट डिव्हिजनमध्ये इंटर्नशिपची नोकरी मिळाली. आपल्या परमकरुण परमज्योती भगवती भगवानांनी आमच्या प्रार्थना इतक्या शक्तिशाली रूपाने ऐकल्या की निखिलची नोकरीची जागा आमच्या घरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर होती. त्याच्या कामाची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 6 होती व ह्यातच जेवणाची 1 तास सुट्टी होती. पूर्ण 2 महिन्याच्या इंटर्नशिपच्या काळात निखिल जेवायला घरी यायचा. कामाचे वातावरण अतिउत्तम होते व त्याचे वरिष्ठ अधिकारीही खूप मदत करणारे होते. निखिलला त्याच्या 2 महिन्याच्या इंटर्नशिपचे पाठ्यवृत्ती वेतन मिळाले. 5 एप्रिल ते 5 जून या 2 महिन्याच्या काळात निखिलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्या कामात असलेल्या प्रामाणिकपणाचे व समर्पणाचे कौतुक केले. पदवी पूर्ण केल्यानंतर त्याने HDFCमध्ये नोकरीसाठी यावे हा प्रस्ताव दिला.
आमच्या परिवारावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी व आमचे आयुष्य त्यांच्या परम दिव्य अनुग्रहाने पूर्णपणे वेढून टाकण्यासाठी आपल्या प्रिय श्री परमज्योति भगवती भगवानांना आमची हार्दिक कृतज्ञता. आमच्या परिवारावर त्यांचे प्रेम व अनुग्रहाचा वर्षाव करण्यासाठी आपल्या श्री परमज्योति भगवती भगवानांना कोटी कोटी प्रणाम व कृतज्ञता. जय बोलो चमत्कार प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.